नॉलेज तुम्ही फ्री वाटलं पाहिजे आणि वीस टक्के नॉलेज तुमचं इन्कममध्ये कन्वर्ट केलं पाहिजे. जेव्हा ऐंशी टक्के नॉलेज तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट देता ना, तेव्हा वीस टक्के जे आहे असतं ना, ते तुम्हाला कमवून देणार असतं. लक्षात आलं? त्याच्यामुळे ऐंशी टक्के नॉलेज फ्री ऑफ कॉस्ट देण्यावरती विश्वास ठेवा, पण योग्य प्लॅटफॉर्मवरती, नाही का? इथे एकटीच व्यक्ती आली आणि मी ह्या सगळ्या मास्टर लेवल बोलत बोलत बसले, काहीच उपयोग नाही, नाही का? म्हणजे इन्स्टाला जास्तीत जास्त व्हिडिओ करा, फेसबुकला जास्तीत जास्त पोस्ट. काही नाही, तुम्हाला जर वास्तू विजिट भेटली जरी नाही ना, उदाहरण सांगतो, असं कुणीच करू नका, पण एखादा असतो नाही का, त्याला बोलता येत नाही, तर त्यांनी काय करायचं, न बोलता प्रॅक्टिस वाढवायची असेल, जाता जाता आपण एवढा महाराष्ट्रात फिरतो, एक फोटो क्लिक करायचा आणि आज इथं वास्तू विजिट केली, ओके. आणि काय करायचं, मात्र अभ्यास आपण करायचा त्याचा, की पूर्व कोणते, त्याचं डिस्क्रिप्शन काय आहे, त्याचं फळ काय आहे, परिणाम काय आहे, मग त्यांनी काय उपाय केले पाहिजेत हे पण सांगायचं. लक्षात आलं का? जेव्हा तुम्ही असं फेसबुकला, इन्स्टाला असं सगळीकडे पोस्ट टाकत चालाल ना, तर ते जेन्युअन वाटतं. फेक जरी, लक्षात घ्या, फक्त लढमणामधला एक डायलॉग आहे, गंदा है लेकिन धंदा है, धंदा है लेकिन वो भी प्रामाणिकपणा से करना. लक्षात आलं? तर तुम्ही ठीक आहे, इथे उभे राहा, असं पोज करा, असा एखादी फोटो काढा आणि काही नाही, आज वास्तू विजिट झाली, टाका.